नागरिकांच्या दृष्टीने महत्त्वाची असलेली ग्रामपंचायत वांझळोली वाघिवणे ग्रामपंचायत अमखोलवाडी या ग्रामपंचायतीच्या सरपंचताईंनी, ग्रामपंचायतच्या सदस्यांनी आणि अमखोलवाडीमधल्या शिवसैनिकांनी आज शिवसेनेमध्ये घर वापसी केलेली आहे. मागील झालेल्या ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या दरम्यान काही अंतर्गत वादामुळे जो काही अपवादात्मक निर्णय दापोली तालुक्यामधील या एकाच ग्रामपंचायतमध्ये तिथे पाहायला मिळाला होता, त्याची आज दुरुस्ती झालेली आहे. आणि विशेष म्हणजे ह्या ग्रामपंचायतमध्ये असलेले माजी सरपंच नितीन जे आहेत, त्यांचे सर्व सहकार्यांनी देखील आज शिवसेनेमध्ये आज घरवापसी केली आहे. नितीनने माझ्यासोबत युवासेना म्हणून.